फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हनिंग सगळ्यांना. कसे आहेत? मग नवीन वर्षाचं काय काय केले? शॉपिंग वगैरे काय केली का? काही गोड स्वीट वगैरे काही खाल्लं पिल्लं का तुम्ही? तर चला तर मित्रांनो, आम्ही तर काही गेलो नाही, आमच्या घरातलेच कामं भरपूर होते. किराणा भरायचा होता, किराणा भरलं. मध्ये सुट्ट्या होत्या पण वेळ नाही भेटला. तर आम्ही आता किराणा भरला आहे. बघा, आत्ताच मी मार्केटमधून आली आणि भाज्या पण घेऊन आले. कसलंय महाग भाज्या बाबा. बघा, भाज्या पण आणल्या, किराणा पण आणलाय. भाज्या बापरे, 15 रुपये पावशेर टमॅटो झाले असतं. आणि काही पण भाजी घ्या, 30 रुपये पावशेर. आणि रिलायन्समधून थोडासा किराणा आणला आहे. बघा, काही जास्ती नाही आणलं, थोडं थोडंच आणलं आहे, तरी ते 2,500-3 हजारापर्यंत किराणा गेला आमचा मित्रांनो. देवासाठी तेल आणले, तनूसाठी, मुलांसाठी बिस्किट आणले आणि हे आणले काय ड्रायफ्रूट्स वगैरे, कारण तनिष्काचे आमचे केस गळतात, मग तिला डॉक्टरने सांगितले कॅल्शियमची कमी असल्यामुळं तर तिला हे खायचं, पण फरक पडला आहे. आम्ही तिला टॉनिक वगैरे चालू केलं आहे. मी तर लई टेन्शनमध्ये आलती. हे बघा, आमचे तनिष्काचे केस किती गेले, खूप घाबरून गेलती, कशाने गळायला लागले. तर चला मित्रांनो, आता मला करायचं आहे स्वयंपाक. हे बघा, शेवग्याची शेंग. हिमांशूचं म्हणणं होतं, मम्मी आज पावभाजी बनवा, पण मार्केटला गेली तर काय उशीर झाला मला, आणि उशीर झाल्यावर मला नको वाटते, कंटाळा येतो कामं करायला. आणि खरं म्हटलं तर पावभाजी बनवायला भरपूर साहित्य पण लागतं. टमॅटो आणि बटाट्यानी होत नाही. हात नको दाखवू तू नुसतं. काय बोल ना, बटाट्यानी होती का नुसती भाजी?
इथं बटाटा तरी दिसतोय का?
बटाटा आहे की खाली. मला म्हणतो बटाटा आणि टमॅटो टाकून बनव. आणि सकाळीच खाल्ले आणि वटाणा पण नाही आहे. आता म्हटलं जाऊ दे, उद्या परवा. आता काय आहे, 4 तारखेला हिमांशूचा बड्डे येतोय, मग बड्डेलाच बनवते.
फोटो घेऊ.
चालते, चला मित्र. हे बघा, डिओ आणलाय हिमांशूला आमच्या. आता लय डिओ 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 म्हणत होता.
180 मिलो.
तर बघा, रिलायन्समध्ये किती फरक पडतो. कितीची किंमतचा आहे भैया, बघ ना.
आणलाय तुम्ही विचारताय मला.
300 काहीतरीचा आहे, 360 आहे बघा.
360.
आणि हेच आपण मेडिकल किंवा कुठल्याही दुकानात घेतलं तर 360लाच भेटेल, पण रिलायन्समध्ये 100 कितीला भेटला हो? होया, कितीला भेटला डिओ?
180.
बघा, 180ला. निम्मा भाव फरक पडतोय रिलायन्समध्ये.
गिफ्ट न्यू इयरचा.
म्हणून मध्ये मॉल. हा, तुम्हाला मी आणले की न्यू इयरची तुम्हाला कॅडबरी. तुम्ही तरी गोड गोड केलं नाही, आम्ही तरी गोड गोड तुम्हाला करते. 5 स्टारची कॅडबरी आणली म्हटलं मुलांना.
आतमध्ये धूळ बसले सगळे टेप लावून पण.
मुलांना थोडंसं स्वीट असावा, तर आपल्याकडून बाहेरचं जास्ती काय आणणं होत नाही, म्हणून मी 5 स्टारची, ते पण आमची तनिष्काने पाहिली म्हणून 5 स्टारची कॅडबरी घेतली. तर चला मित्रांनो, आज आमची न्यू इयरची शॉपिंग झाली आहे आणि काय काय शॉपिंग केली आहे हे बघा.